भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा कारगिलप्रमाणे युद्ध भडकण्याची भीती व्यक्त केली जाते. पाकव्याप्त काश्मीरमधील सर्वपरिचित कार्यकर्ते डॉक्टर अमजद अयूब मिर्झा यांनी जम्मू आणि काश्मीरवर लवकरच हल्ला होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे हा हल्ला दहशतवाद्यांकडून नव्हे तर पाकिस्तान लष्कराकडून होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. मिर्झा यांच्या दाव्यानुसार पाकिस्तानच्या साधारण सहाशे सैनिकांनी कुपवाडा भागात घुसखोरी केली आहे. अमजद मिर्झा यांनी काय दावा केला आहे? अमजद मिर्झा यांनी केलेल्या दाव्यानुसार भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा कारगिलप्रमाणे युद्ध होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानचे S S G General Officer Commanding Major General Adil Rehmani हे भारताच्या जम्मू या भागावर हल्ला करण्याच्या तयारीत आहेत. मिर्झा यांनी केलेल्या दाव्यानुसार पाकिस्तानी लष्कराच्या संपूर्ण एस एस जी तुकडीने कुपवाडा आणि इतर भागात घुसखोरी केली आहे. संपूर्ण तुकडीची घुसखोरी म्हणजेच पाकिस्तानचे साधारण सहाशे सैनिक कुपवाडा आणि इतर भागात घुसलेत असा दावा मिर्झा यांनी केला. तसेच कुपवाडा तसेच इतर भागात स्थानिक जिहादी स्लीपर सेल्स हे सक्रिय झालेत. स्लीपर सेल्सकडून एस एस जीच्या सैनिकांना भारतीय भूभागात घुसण्यासाठी मदत केली जाते. पाकिस्तानचा लेफ्टनंट कर्नल शाहिद सलीम जिंजुआ हा सध्या भारतीय हद्दीत असून पाकिस्तानी सैनिकांचे नेतृत्व करतोय. कर्नल शाहिदकडून भारतीय लष्कराच्या पंधरा कॉर्प्सचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय असं मिर्झा म्हणाले. दुसरीकडे पाकिस्तानी लष्कराच्या एस एस जीच्या आणखी दोन तुकड्या मुझफ्फराबादमध्ये सज्ज आहेत. या दोन तुकड्या जम्मू आणि काश्मीरच्या माध्यमातून भारतात घुसखोरी करण्यास सज्ज आहेत असा दावा मिर्झा यांनी केला. याआधी चाळीस ते साठ दहशतवादी घनदाट जंगल आणि डोंगरी भागातून जम्मूत घुसले असे आम्हाला वाटले होते, पण आता लेफ्टनंट जनरल शाहिद जिंजुआ यांच्या नेतृत्वाखाली पाचशे ते सहाशे सैनिकांची एक तुकडी याआधी जम्मू आणि काश्मीरमध्ये घुसल्याचं आम्हाला समजतंय. या सैनिकांकडून भारतीय लष्करावर हल्ले केले जात आहेत असा दावा मिर्झा यांनी केला आहे.
नमस्कार. पिछले कुछ दिनों से जो आप जम्मू रीजन में अटैक्स का अपसर्ज देख रहे हैं और इसी तरह की अगर आप देखें कोशिश की जा रही है कुपवाड़ा ज़िला में, कश्मीर वैली के, वहाँ भी हालात बिगाड़ने की कोशिश की जा रही है। इसके पीछे आदिल रहमानी जो G O C S S G commandos Pakistan army का है, वो इसके पीछे सारा डायरेक्ट कर रहा है, ऑर्गेनाइज कर रहा है। इसमें इस छह सौ S S G commandos earmark इस काम के लिए किए गए, जिसमें से काफ़ी अंदर आ चुके हैं और कुछ अंदर आने की कोशिश कर रहे हैं। ये मुझे लगता है एक्ट ऑफ वॉर है और इसमें इनकी कोशिश है सोलह कोर और पंद्रह कोर को पूरी तरह इन्वॉल्व करना, उसको एंगेज करना इस जंग में। आ, ये आ, इनका एक शाहिद सलीम लेफ्टिनेंट कर्नल है जो रिपोर्ट्स के मुताबिक अंदर आ चुका है और वो ये सारे ऑपरेशन डायरेक्ट कर रहा है। इन्होंने लोकल नेटवर्क जो जिहादी नेटवर्क है, लोकल स्लीपर सेल्स, उनको एक्टिवेट किया है और इन्होंने दो बटालियन और एस एस जी की आ, इसके लिए रेडी रखी हैं पाकिस्तान में। तो हम मुझे लगता है ये कोवर्ट वॉर है पाकिस्तान ने जो लॉन्च की है और भारत अकॉर्डिंगली इसको डील करे और इस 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 का हमारा रिस्पांस कोवर्ट वॉर को डिफीट करने का होना चाहिए। धन्यवाद।